आजी किती गेली शेती पाण्यात सगळी भरपूर गेली सगळी पाच गेलं सगळं काय लावलं होतं शेतात पळा कापूस होता सगळं हा कापूसच होता सगळं काय नव्हतं तस सगळं पाण्यात गेलं सगळं पाण्यात गेलं खर्च गेला सगळा खर्च पाणी सगळं डुबलं आता तुम्हीच मारे बाप तुम्ही सगळं काय करायचं आता करा हे आश्रू सरकारने लक्षात घेतले पाहिजेत आणि खरच आज शेतकऱ्याला धीर देणं गरजेचं आहे रडू नका आजी मदत होईल काही ना काही मार्ग निघत का असतो काही ना काही लाल तर मदत गेलेत मधून लाल काय खाते आज झालं लाहाला बाग तर तुम्ही गेलेत तिकडे गाव आम्ही इथे येतात तर कसे काय खाते ना नाथाफे काय करतात काम काहीच नाहीत करीत अजून लहान लहान आहेत लहान लहान लिहि हा लहान लहान जाते, जाते तो जे काय सातेला तुम्ही नवीला त्यांना हा मग नसेल शेतात त्याच्या मला आला मग झालं मुलगी गेले ना दोन्ही दोन्ही मुलं हा दोन्ही गेले आज तुम्हीच बघतायत सगळे सगळं आता काय कर जवळ जेव्हा ना बाग आहे ना पाठी माग त्यांना तुम्ही अजून काम करत नाही कामाला आता आपल्याला होत नाही बाबा गुडघे गेले माय पोर आपले करतात हे मंजुरी ते सगळे लावून येत जावाय ते त्या करतात बेलापूर करून त्यापडे तोडून हा हे जाव अच्छा लेखन जावाय आणि बाकीचे लेखी तिकडे येतात हे येत जवळ हां आता कसं सांभाळ करणार नुकसान झालंय आता काय करावं भाऊ आता आम्ही जेवढं कळत तेवढं आम्ही बोलतात आता आमच्या काय होणार आहे सरकारने मदत केली पाहिजे असं वाटतंय हा मग मी तेच मान का तुमच्याकडे कोणीच नाही आता तुमचीच बारी पहिली नाही आलं कोणीच आलं नाही आलं आणि ते आलं बद कशाला सांगायची मा तुम्हीच आलात तेवढं खचून जाऊ नका काळजी घ्या काही नाही होणार आमचे बाळाला खायला पियाला असलं म्हणजे त्यांना तर बळ येतात ना कामाधान धीरधारा थोडा होत असतं दुःख निघून जात असत हा तीच ना मग पोरं गेलेत अरे जा बाई बेकच संभरेतात पोरं गेले आपल्या आपल्या बुली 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 करणी त्यात तर तिकडे करतात खात्यात जा आणि लेख संभाळतात हा बरोबर हा त्यांच्या त्यांच्याच आसराला राहते इथं ती मोठ्या लेकीचं वावर ते गेलं एक ती मुंबईला राहते इथं नाही हे कोण कोणी जा बाई जा तुम्हीच सांभाळतात